लता आली तेव्हाची तर खूप खुश आहे. काय झालं असं? विचारलं तर सांगायला तयार नाही. मामा आल्यावरच सांगीन म्हणे.
काऊन अशी खाली बसली लंबे पाय करून?
बसूच्या वाटलं खाली तर बसली. बोला ना, कुठे गेले होते?
कुठे गेलो होतो? असंच बाहेर उभं होतो. सांगितलं का लतानं तुले?
काय सांगायचं होतं? काहीच नाही सांगितलं. विचारलं तर म्हटलं का मामा आल्यावर सांगतो. काय झालं आहे?
खुशखबरी आहे एक मोठी खुशखबरी आहे एक चांगली.
काय लता चालली का?
मॅडवानाचे तुला त्याच्या चालली म्हणून खुश वाटते का तुले? ते खुशखबरी वाटते तुले? खूप जड होऊन राहिली का तुले ते? तेच तर पूर्ण कामं करून राहिली आणि तुम्ही खूप जड झाली आहे का ते?
कोणती खुशखबरी आहे? काय झालं आहे? लॉटरी गिटरी लागली का तुम्हाला?
लताचं आणि त्या गोपालचं लग्न जुळलं, दोघांनी हो म्हटलं आहे.
काय बोलता?
एवढा शॉक लागला का तुले?
शॉक नाही तर काय? ते तर म्हणे मी लग्न नाही करत, असं नाही करत, आणि खूप अनुभव आहे वाईट, आणि आता कशी तयार झाली?
ते कशी झाली तिचं तिले माहीत, पण तयार झाली.
असं नाही बोलावं माणसानं, एकदमच दाखवे ते लग्न करायची इच्छाच नाही, मी गावाला चालली ना असं ना तसं, आणि तयारी झाली.
त्या गोष्टी सोड आता, आता लग्नाची तयारी कर.
म्हणजे लग्नाचा खर्च काय पूर्ण आपल्याला करायचा आहे का?
लग्न तर साध्या पद्धतीनंच आहे, खर्च कायचा आहे, थोडासा लागन, काय झालं तेवढा केला आपण तर.
मी म्हणतो काय गरज आहे लग्न करायची, कोर्ट मॅरेज करून घ्या म्हणून होऊन जाते.
कोर्ट मॅरेज करणंच करण, पण घरी काही ना काही करावं लागणार ना.
डबल डबलची कोणती गरज आहे? झालं ना दोघांचं पहिले पहिले लग्न, मग हळद मेहंदी हे कार्यक्रम तर पाहिजेच नाही.
जास्तीची डोकं नको चालवू तू, मी म्हणतो ते ऐक.
का म्हणता?
मी तुला उद्या पैसे देईन, उद्या त्या शांता वहिनीसोबत साडी घ्यायला जाजो, लतासाठी चार पाच साड्या घेऊन येजो.
चार पाच? बापा बापा, मला ती एक नाही कधी घेऊन दिली.
कोण घेऊन देते मग तुले? जाऊ दे, तू नको जाजो, मी शांता वहिनीसोबत लताले पाठवून देईन.
माझ्यापेक्षा जरुरी तुम्हाला ठ्या वाटते का? म्हणजे मी गेली बी नाही पाहिजे.
तूच म्हणून राहिली ना मी जाशील नाही. चल स्वयंपाक झाला असेल तर ताट वाढ. ऐकू नाही आलं का?
आलं.
जा मग ताट वाढ.
कायची मी गेली ते कथा ऐकायला आणि मी तेव्हाच म्हणत होती नको येऊ देऊ, काय फिरलं तर. आता लग्नही जवलं, आता इथूनच लग्न राहीन आणि ते कायमची ते ह्या गावातच राहीन. डोक्याला टेन्शन, सासूपेक्षा जास्त न रगीलीनं बोलते. देवा कोणतं नशीब आता, आता हे तिले झेलणं मला आयुष्यभर.
आई, मी तुला एक गोष्ट सांगणार होतो का दिन्यानं जास्तच हे करते. मला लॅपटॉपच्या मागं राहते, काय पाहिजे माहीत नाही त्याला, काय वाटते तर फुटून मुटून गेलं तर त्या सगळं अभ्यासाचं राहते.
आता तुनं लॅपटॉपचं नाव घेतलं म्हणून तुला एक विचारतो. तो मला दिन्या सांगे तू कोणी एका पोरीसंग चॅटिंग करत राहते म्हणे.
काय समजते त्याले? कायची चॅटिंग काय समजून राहिलं?
नाही, त्याला समजते. तो तो आपल्या गावात अमन एक आहे, त्याला त्याच्या तिथं शिकलो म्हणे मी, तो शिकवते म्हणे.
काय ऐकतं तू त्याचं आई? त्या तेवढूशा हितबडल्यासोबत लागतं तू, त्याला समजून राहिलं का काही? चॅटिंग नसन म्हणे तो. अभ्यास करता करता येतेस ना ते फोटो पोऱ्याचे येते पोराचे येते तर असन ते.
काय मी तुला सांगतो, ते ना मला जमणार नाही. अभ्यासाच्या ठिकाणी अभ्यास करत जा, कोण्या पोरीगिरीच्या फंदात पडू नको. आजकालच्या पोरी खूप खराब राहते, खूप ऐकायला येते आजकालच्या पोरी. आणि वयाच पहिले जळ्यात अटकवते आणि मग धोका देते.
काय ऐकतं आई त्याचं तू? काय मी असं करणार आहे का? काही होईन तर मी तुला पहिले सांगीन ना.
हो, पहिले मला सांगजो, त्या बाबालाही सांगजो.
कुठं चालली तू आई?
येतो मी बाहेर, काकूच्या घरी चार पाच बाया आल्या, तिथं येतो मी थोडीशी बसून.
ह्या दिन्यानं एक दिवस काय करून सांगता येत नाही. खरंच त्याला समजत असन का? पाहत तर होता तो. त्याले थोडंसं प्रेमानंच घ्या लागन. चल त्याले म्हणतो गुपचूप खाले चालतं का म्हणतो, त्याला खूप आवडते ना.
बोला शांता काकू, कशासाठी बोलावलं तर? मी म्हणतो उद्या गजानन महाराजचा प्रगट दिन आहे, ते काही तयारी गियारी नाही करायची का कोणाला? सांगा ना, तुमच्याशिवाय काय होते? मीच सांगत जाऊ का प्रत्येक वेळेस? मी म्हणतो चला जाऊ, माणसं गेले ते मागं शेगावले, आपणही जाऊ. कुठं एवढ्या गर्दीत जाणं होते का? किती गर्दी राहीन उद्या. आपल्या गावातच आपण कार्यक्रम करू, महाप्रसाद करू उद्या. लहान मोठा कार्यक्रम आपण आपल्या गावातच करू बाया बायाचा. काय म्हणता पाटलीन काकू? तुम्ही म्हणाल ते पहा, मी तर तयारच राहतो. लवकर लवकर करू, मला मग दुपारून लग्नाला जायचं आहे. लग्न केव्हाच आहे? लग्नाले तर दोन दिवस आहे म्हणा, पण जाईन म्हणलं हळदीच्या अगोदर. चंदा नाही आली, चंदा येणार होती ना. काय काय करू सांगा, तुम्हाला काय काय करायचं आहे तर तुम्हीच सांगा ना. मसाले भात ना कढी करता का काही दुसरं काही करता? आता वेळेवर काय ठरणार आहे? जाऊ द्या, मसाले भात ना कढीच करा आणि थोडासा शिरा करून घे जा, हलवा. हो, हेही बराबर आहे, तेच करू उद्या.
पण झुणका भाकरीचा मान राहते. असं करू आपण, एखादा जण घरून झुणका भाकर करू, नैवेद्य दाखवून देऊ आणि मग आपण महाप्रसाद सारखा मसाले भातनं कढी करू. हो, ते बी जमते. उठ जा मग सकाळी लवकर लवकर, सगळेजण तयारी कर जा आणि करू मग आपण महाप्रसाद. तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. सांग, कोणती सांगायची होती? माझ्या घरची लता आहे ना, तिचं लग्न जुळलं. ते तर म्हणे ना लग्न नाही करत. हो म्हणे, जुळलं पटकन. आता लग्न आहे आणि का म्हणते शांता काकू, माझ्या घरची हे म्हणे का तुम्ही शांता काकू संग साडी घ्यायला चालली जा जाऊ, चांगल्या चार पाच साड्या घेऊन द्यायचो म्हणे तिले. एवढी मोठी खुशखबर ना आता सांगून राहिली आम्हाला, आल्याबरोबर सांगते. चाल ह्या बहिणीवर चांगला गुडगुड चहा पाच. मला एक सांगा, तुमच्या बहिणीला पसंत नाही आलं ते पोरगं आणि माझ्या घरच्या लताले कसं पसंत आलं? अहो जोडा वरतून बांधून येते असं त्याच्यात जोडा म्हणून जमलं. माई बहीण सांगितलं ना, थोडीशी जाडी जुडी होती तर त्याला नसून जमली. मा बहीणले नाही आवडला तो. जाऊ दे, जे झालं ते चांगलं झालं. आपल्या गावात एक नवीन चांगली येऊन राहिली लता, चांगली पोरगी आहे. तुम्हाला तर चांगलीच वाटन. बरं झालं ते चंदी नाही आहे इथं. तिले बी उद्या घेऊन ये जो. ये चंदा, कुठे गेली ती? लय उशीर केला तू ना. उशीर होऊ झाला पण खुशखबरी आहे. त्या लताचं लग्न जुळलं म्हणते. एक नंबर खुशखबरी झाली. चला पद्मावहिनी, चांगला चहा पाजा आता. मी इथेच म्हणून राहिली.